गुंडांची पार्टी नाही बाबा आपली.
अच्छा.
आवाज खाली, आवाज खाली आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, शहाणपणा करू नका. आवाज खाली, आवाज खाली.
कारण त्या हगवण्याच्या प्रकरणात मी
म्युझिक.
नजीबुल्लाचं नाव घेऊन माझ्याकडे एकदम नाव घेतो, कारण त्या हगवण्याच्या प्रकरणात मी
तुम्ही इतके निलाजरे आहात की तुम्हाला कार्पेटमध्ये गुंडाळलं ना तरी तुमचं नागडेपण.
सुरुवातीची ही दृश्य पहा. विधिमंडळाच्या पायऱ्यांवर पडळकर आणि त्यांचे कार्यकर्ते एकमेकांशी काहीतरी बोलताना दिसतायत. अशातच काही वेळानं दुसऱ्या बाजूनं आव्हाड विधिमंडळातून बाहेर पडताना दिसत आहेत. त्यानंतर आमदार सना मलिक विधिमंडळाच्या आतून बाहेर पायऱ्यांवर येतात आणि काही क्षणात पुन्हा आत जातात. सना मलिक काहीच अंतरावर विधिमंडळात आत पोहोचले असतील, त्याचवेळी पायऱ्यांवर उभे असलेले पडळकर आत जात असतानाच त्यांचा पीए त्यांना मागे खेचण्याचा प्रयत्न करतो आणि पुढे पडळकरांचे दोन कार्यकर्ते कुणाला तरी इशारा देताना दिसतात आणि मारहाण सुरू होते.
मित्रांनो, जय महाराष्ट्र, राम राम, नमस्कार. सध्या महाराष्ट्राची हास्यजत्रा बघावं की नाही असा लोकांना असा मोठा यक्ष प्रश्न पडला. कारण जर TV खोलली आणि TVवर जे काही पॉलिटिक्सचे इव्हेंट चाललेत त्या गोष्टी बघितल्या की ते त्यापुढे हास्यजत्रासुद्धा फिकी पडते. अशा अनेक घटना, अनेक गोष्टी ह्या राजकारणामध्ये होतात, पण त्यामध्येच महत्त्वाचं आहे ते म्हणजे राष्ट्रवादीची गुंडाची पार्टी आहे का? राष्ट्रवादी शरद पवारांची पार्टी हे गुंडाची पार्टी. जित्याची खोड ही मेल्याशिवाय जात नाही, हे अशा अनेक लाईन सध्या टॅग आणि ट्रेंडिंगला आहेत. आता शरद पवारांची जर पार्टी म्हणले, त्यातलं कालचं मॅटर पडळकर आणि जितेंद्र आव्हाडाचं हे आता सध्या ट्रेंडिंग चाललं आहे. बघा, बीड जिल्ह्यामध्ये जे काही तिथं गुंड प्रवृत्ती जी आहे, मागच्या 8-9 महिन्यापासून आपण बातम्या पाहतोय बीडमधल्या, आणि ते सगळे कोण आहेत? सगळे हे शरद पवारांच्या तालमीतीलच लोक आहेत. एकूणच राष्ट्रवादी जे आहे ते गुंडांची पार्टी आहे का असा समज त्या बीडकडे बघितला, तेथील नेत्याकडे बघितला तर होतो. वाल्मिक कराड, त्यांची गँग, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या की हेच वाटतं की राष्ट्रवादी पवार साहेबांच्या तालमीतील हे पट्टे आहेत. आता झालं असं विधानसभा हे कायदा तयार करण्याचं ठिकाण आपल्या साध्या बोलीभाषेमध्ये. त्या ठिकाणामध्ये विधिमंडळ कायद्याचं एक असं मोठं एक सभागृह आहे. त्या सभागृहामध्ये या लोकांच्या म्हणजे जनतेसाठी, समाजासाठी ज्या लोकांनी आपल्याला निवडून त्या ठिकाणी बसवलंय त्यांच्याकरता कायदे बनवणं, त्यांच्या हिताच्या कुठल्या योजना आणतील का ते बघणं, ह्या सगळ्या गोष्टी हे त्यातून ह्या घडत असतात आणि त्यासाठी ते मंदिर आहे. त्या ठिकाणी हे सर्व आमदार बसून ते आपल्या राज्याविषयी निर्णय घेतात. पण नेमकं हल्ली चाललंय काय हो? काही आदित्य ठाकरेंची गँग खाली पायऱ्यावरती बसते, त्यामध्ये आव्हाडी असतात, भास्करराव असतात, अशा अनेक मंडळी असते. अहो, ज्या गोष्टी कॉलेजमध्ये कॉलेजचे टपोरी पोरं करतात, टॉन्टिंग मारणे, काहीतरी गोष्टी करून हाशा करणे, टाळ्या वाजवणे, ह्या गोष्टी त्या विधान भवनाच्या पायरीवरती घडतात. म्हणजे त्या ठिकाणी ते करतात, पण इथं इज्जत ज्या लोकांनी यांना मतदान केले की नाही त्यांची जाते. हो, अगदी बरोबर आहे. तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या, त्या पायरीवर बसून लोकांना टॉन्ट मारण्यासाठी, एखाद्या महिलेविषयी काही अर्वाच्य भाषेमध्ये बोलण्यासाठी तुम्ही यांना मतं दिलीत का? ह्या विधान भवनाच्या किंवा ह्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये त्या विरोधी पक्षानं कधी कुठली महत्त्वाची बाजू मांडून धरली का? त्यांनी कुठं सरकारला धारेवर धरलंय का? शेतकऱ्याचा कळवळा, रोजगारी, बेरोजगारी ह्या सगळ्या गोष्टीवरती या लोकांनी तोंडातनं उवाच किंवा एक शब्द काढला नाही. तुम्हाला लोकांनी त्या ठिकाणी का पाठवलंय? तुम्ही विरोधामध्ये जाऊन बसलात का? कारण तुम्ही सत्तेमध्ये असतानाही काही केलं नाही म्हणून तुम्हाला तिकडं बसवले कमी लोकांमध्ये, आणि तुम्ही तिकडे राहून तुमचं काम करत नाही, तुम्हाला पुढल्या वेळेस घरीच बसावं लागेल. तिथपर्यंत यांची अवस्था होऊन बसली आहे. आता हे गोष्टी जी आहेत ह्या गोष्टी ह्या चिंता वाढवण्या मित्रांनो आहेत. आता पडळकरांना एका त्या रेड कार्पेटच्या साईडला कोपऱ्यामध्ये पडळकर हे थांबले होते आणि त्याला आव्हाड हे मंगळसूत्र चोर, मंगळसूत्र चोर की जय जय असं म्हणत ते बाहेर येत होते. म्हणजे एखाद्या शांत थांबलेल्या कार्यकर्त्याला, माणसाला डवचण्याचं काम हे आव्हाडाने केलं. मग यामध्ये दोघांमध्ये बाचाबाची झाली. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की ही जे काही जे चोरीचा आरोप आहे मंगळसूत्राच्या काय असेल. एक पडळकरांवरती एक गुन्हा दाखल झाला होता आणि तो गुन्हा नंतर त्यांनी पाठीमाग घेतलाही, त्यामध्ये त्यांची चुकी काहीच नव्हती. मग त्यावरून एका नेत्याला डवसणं जे कारण काय माहिती आहे का? कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवारांना जो टफ देणारा कार्यकर्ता नेता आहे तो धनगर समाजातील अनेक गरीब कुटुंबातील आहे. त्यांनी सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन तो व्यक्ती नाही आला, म्हणून त्यांना फक्त डवसण्याचे काम केले. पण डवसण्याला उत्तर न देणं हे त्यांच्या रक्तामध्ये नाही, कारण ते पश्चिम महाराष्ट्रामधील रांगडे हे धनगर समाजातील प्रतिनिधी आहेत. मग त्याला तिथं दोघांची बाचाबाची झाली आणि त्यानंतर ह्या दोघांच्या कार्यकर्त्याच्या मध्ये हाणामारी ही झाली त्या ठिकाणी, ज्या ठिकाणातून कायदे बनतात त्या ठिकाणी. हे लोकशाहीचं सगळ्यात मोठं हनन आहे आणि जर कोणी हनन केलं असेल ते म्हणजे जितेंद्र आव्हाडाचं आपण नाव घेऊ शकतो. कारण ज्यावेळी त्यांनी तर त्यांना हुसकावलं नसतं, त्यांना चिथवलं नसतं, त्या ठिकाणी हे कृत्य घडलंच नसतं. म्हणजे रेस्पॉन्सिबल कोण? बघा, ह्या लोकांना राष्ट्राविषयी राज्याविषयी कुठलं आपुलकी प्रेम नाही, त्यांना त्या काय पादरीविषयी आपली आपुलकी आहे, त्या आधुनिक त्यांना आपुलकी आहे, पण या लोकांविषयी यांना आपुलकी नाही, महाराष्ट्राविषयी आपुलकी नाही. मग त्या ठिकाणी झालं. मग दुसरं प्रकरण सांगतो तुम्हाला लगेच की जितेंद्र आव्हाड यांनी बघा यांची सत्ता असताना अनंत करमुशे नावाच्या पत्रकाराला घरामध्ये डांबून मारलं होतं. कारण काय, ते पण फेक FIR यांच्यावर दाखल केले की यांनी यांच्या मुलीला म्हणजे अर्वाच्य भाषा वापरली, काय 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 काय, परत ते त्यांनी परतही घेतलं त्या कंप्लेंट्स. पण एखादा गुन्हा केलाच नाही, फक्त कार्टून काहीतरी यांचं काढलं होतं, त्याचा राग मनात धरून यांनी त्यांना चोपून काढलं होतं. मग तुम्ही एका निष्पाप व्यक्तीला तुम्ही मंगळसूत्र चोर म्हणून हिनवता, मग त्यावेळेस त्यांना तुम्हाला उत्तर दिलं, त्याचं काय चुकलं? तिथं हा एक मोठा प्रश्न करतो, कारण सुरुवात ही आव्हाडाने केली होती. पण नैतिकता म्हणून त्याच मंडळामध्ये पडळकरांनी माफी सुद्धा मागितली ह्या कृत्याबद्दल. पण त्यानंतर घडलं काय? आता रोहित पवार म्हणजे एक राष्ट्रवादी शपचे एक नवीन युवा नेतृत्व, ज्याकडे लोक तरुण हे खूप अट्रॅक्ट असतात. पण त्यांचा जो काय कालचा व्हिडिओ पाहिलाय तो कालचा व्हिडिओ पाहून तरुणामध्येही संतापाची लाट आली मित्रांनो. कारण आते रोहित पवार नावाचा तरुण आमदार तोही तोंडामध्ये सोन्याचा चमचा घेऊन आलेला आहे. त्यांनी त्या ठिकाणी त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तेथील PI ला अर्वाच्य भाषेमध्ये तू हात करू नको, म्हणजे त्या ठिकाणी जाऊन त्यांनी गदारोळ केला अक्षरशः. अहो तेच लोक घरदार सोडून, कुटुंब सोडून तुमच्या कुटुंबासाठी रस्त्यावरती ते असतात आणि एक सगळ्यात मोठं जी गोष्ट आहे ते तुमचंही संरक्षण करतात आणि ते पूर्ण महाराष्ट्राचं संरक्षण करतात.
तुम्ही त्यांच्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्यांना जाऊन त्यांच्यावर तुम्ही जाऊन चढता, हे कितपत योग्य आहे? काही काळापूर्वी तुमच्याच गृहमंत्र्यांनी हे पोलीस फोर्स इथपर्यंत आणायची कामं केली, तुम्ही त्यांचं नाव हे माती मोल करत आहात. आणि त्यांच्या त्या वक्तव्यामुळं हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट मित्रांनो आली आहे. कारण ती काही जी गोष्ट झाली होती, आता आपण बाजू नेमकी घेतो कोणाची, ज्यांना तिथं अटक केलं होतं त्या जेलमध्ये, ते कुठले समाजसेवक होते का? ठीक आहे, कोणी मोठा समाजसेवक असेल, खरंच ते अनलिगल असेल तर गोष्टी साहजिक आहेत. मग या ठिकाणी आता यांच्यावरती 353 म्हणजेच शासकीय कामामध्ये अडथळा आणल्याबद्दल केसेस टाका अशा मागणी ही जे पोलीस बॉय संघटना आहे ती करत आहेत. आणि आव्हाडाने सुद्धा मध्यरात्री पोलीस गाडीच्या खाली जाऊन ते झोपले होते, त्यांनी नंतर त्यांना पोलिसांनी यांची जे काही पलंग करून त्यांना घेऊन गेलं बाहेर, तो एक विषय वेगळा आहे. पण हे कितपत योग्य हो, एका प्रतिष्ठित आमदारानं असं कृत्य करणं आणि ह्या अशा गोष्टी घडवून आणणं हे कितपत योग्य आहे आणि हे कितपत महाराष्ट्राच्या हितासाठी आहे? अहो नेमके प्रश्न तुम्ही घेताय कुठले, तुम्ही प्रश्न तुम्ही मुद्दे मांडताय कुठले, त्यामध्ये कुणाचं काही घेणं येणं नाही. फक्त कसं एकमेकाला टीका करणं हेच राजकारण नाही, कारण तुम्ही निवडणुकीच्या पूर्वी लोकाला आश्वासन दिलेले आहेत. लोकांचे तुम्ही प्रॉब्लेम तुम्ही त्यावेळेस सांगितले, तुम्हाला ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहे, तुम्ही ते न करता एकमेकाच्या चड्ड्या लुंग्या काढत आहात, हे कितपत योग्य आहे? हे राष्ट्रवादीचे गुंड म्हणता येईल आपल्याला मित्रांनो, कारण जे काही चाललं होतं विधानसभेमध्ये अधिवेशनामध्ये, तर सर्वांनी डोळ्यानं बघितलंय नेमकं झालं होतं काय, कुणाला कोण उचकावलं होतं आणि ते घटना कशा घडल्या. या घटना म्हणजे लोकशाहीचा एक असा मोठा अपमानच आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय, नक्कीच व्यक्त व्हा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. नमस्कार.